नमस्कार फिरोज भाई.
नमस्ते.
शेतकरी कुठून आलेले?
वाशिम जिल्ह्यातून आले.
नमस्कार काका, आपला परिचय द्या ना.
किरण इंगोले, जिल्हा वाशिम.
वाशिमवरून आलेले. किती गायची खरेदी केली आज आपण? 7 गायची का? पाहू शकतो मित्रांनो, 7 गायची खरेदी आलेली आहे. कितीच्या भावाने आलेले आहे बरं आता हे?
हे 32 33.
32 33च्या भावाने.
7 गाय भाऊला.
7 गाय 32 33च्या भावाने गेलेले आहे मित्रांनो. पाहू शकतो, एकदम चांगल्या क्वालिटीचे आहे. सांगा.
घेऊन दिले सोनाने पाटला, कोणाच्या गावचे पाटील आहेत.
यांच्याकडून घेऊन दिलेले आहे का? काका, सांगायला किती सांगितले होते तुम्ही?
50चा भाव.
सांगायला 50चा भाव सांगितला होता. 32 33च्या भावाने व्यवहार झालेला आहे. आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या ना फिरोज भाई.
9209.
9209.
356044.
356044. काका, तुम्हाला व्यवहार पटला ना? तर परत जर यायचं असेल तर घ्याशाल का फिरोज भाईच्या दावणीवरून? बाकी शेतकऱ्यांना काय सांगणार आहे आता?
इथं काही खात्रीशीर बसतात, स्वस्त बसतात.
चालेल मित्रांनो, जर अशा क्वालिटीचे घ्यायचे असेल तर फिरोज भाईच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता.